पहिल्यांदा स्वरावर मी जबरदस्ती केली आणि स्वरा आज मा माझ्यामुळे भरपूर अशी रडलेली आहे. तर स्वराची फायनली संपूर्ण केस कट केलेले आहेत. ती कशी दिसत आहे नक्की सांगा. काय बनायचं आहे?
पोलीस. पोलीस.
काय बनायचं आहे?
पोलीस.
आणि तू काय बनशील?
ऑफिसर.
सांगा नक्की. आम्ही भरपूर असं रडलेलो आहे त्या लुकसाठी, पण ती it's okay. कुछ खोने के लिए काय, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर भरपूर दिवस झाले किचन क्लीन क केली नव्हती, मधून किचन क्लीन करायला काढलेली आहे. आणि स्वराची बॉयकट का केली, स्वराचे केस का कापले, हा मला प्रश्न भरपूर जणांचा होता. आणि केसांवर स्वराचं भरपूर असं प्रेम होते परंतु होतं परंतु काही कारणास्तव ते कापावं लागले. तर त्याचंच उत्तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये मिळणार आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करा, बेलचे आयकॉन बटन दाबा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. सकाळ झाल्यानंतर माझं पहिलं काम हे असते की मला प्रमोशनचे व्हिडिओ जे आहे ते शूट करावं लागतात आणि जास्तीत जास्त मला क्लीनर येतात, म्हणजे किचन क्लीन, फर्निचर क्लीन जे असतात ते. तर आज मला याचा व्हिडिओ शूट करण्याचा होता फर्निचर क्लीनरचा. म्हटलं चला आज मस्तपैकी आपण किचन पण स्वच्छ करूया. तर सगळ्यात अगोदर मी क्लीनर अप्लाय केला आणि स्क्रब करून ते सर्व स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत होते. तर तुम्हाला तर माहीत आहे स्वराची ॲडमिशन ही सैनिकी स्कूलमध्ये आहे, त्याच्यामुळे तिथं ना त्यांनी आधीच सांगितलं होतं की मुलांचीही बॉयकट असावी आणि लांब जर केस असेल तर मोठे के म्हणजे त्यांना बांधता यावे यावे असं त्यांचं मत होतं. परंतु स्वराला अजूनही केस व्यवस्थित बांधता येत नाही, त्याच्यामुळे मी तिला मागच्या वेळेसच म्हटलं होतं की तू केस कापून जा, परंतु तिने माझं ऐकलं नव्हतं आणि आज तिच्या मनाविरोधात मी तिचे केस कट केलेले आहे. तर इथं मी ना अगोदर सगळ्यात अगोदर फर्निचर वगैरे अप्लाय केलं, ते स्क्रब केलं, फर्निचर आधी स्वच्छ करून घेतलं आणि ते स्वच्छ केल्यानंतर मला भांडी वगैरे घासायची होती. तर मनीषाने स्वयंपाक वगैरे आटपून घेतला आणि नंतर ती घरी जायला निघाली. तर फायनली मनीषा जात आहे. बरोबर जायचं, फोन करतो. जाय मग, पाणी थंड होऊन आलं माया. जाय. चार्जर घेतला का? फोन कर, पोहोचली की. ट्रॉली बॅग नेत नाही वाटते, आम्हाला गिफ्ट ठेवून चालली काय? बरं बरं
ट्रॉली बॅग पहिलीच खाली नेऊन ठेवली आहे.
बरं, बाय बाय. लवकर जाय, लवकर ये. हॅलो फ्रेंड्स, तर आता माझे सर्व कामं आटोपलेले आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे हे बघा, आज मस्तपैकी पूर्ण घर क्लीन केलेलं आहे. ओके, तर अशा पद्धतीने मी सर्व फर्निचर वगैरे क्लीन केलं आणि भांडी वगैरे घासून इथं लावून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. संध्याकाळ झाली होती आणि आता मला स्वराचे केस कटायला कट करायला जायचं होतं आणि त्यासोबत स्वराजची सुद्धा केस कट करायची होती. स्वरा तर आधी घरून खूप छान पद्धतीने म्हणजे हो बोलली हो बोलली, नंतर तिथे गेल्यानंतर मात्र ती केस कट करताना भरपूर रड.
जात आहे केस कापायला. हे दोघांची आज कटिंग करायची, कटिंग.
गाडीनं चालतेस?
गाडी बिडी नाही घेत मी. हम्म झाला का पाय बरा? हा मग जा जा नाही लागत काय?
जायचंय उद्या.
हां कधी? हां उद्या जायचं आहे म्हणून आता कटिंग करून आणायचं आहे. आता हिचं बॉय कट करून आणायचं आहे मला.
Yes yes
yes.
एवढे केस एवढे केस वाढले, डबल कापा लागत आहे. एवढे केस होते आता डबल.
हम्म थांब. तर आता सगळे घरातले कामं आटोपलेले आहे आणि आज आम्ही पायी पायी निघालेलो आहो, कारण जवळच जायचं आहे त्याच्यामुळं. आणि मी जरा गाडी चालवायला मग घाबरते खूप, कारण ऑलरेडी मी तुम्हाला माहिती आहे अकोटला माझा ॲक्सिडेंट होता होता वाचलेली आहे मी, त्याच्यामुळं तर मी काही गाडी घेतलेली नाही आहे. आणि स्वराची आता बॉयकट करणार आहे आपण, आणि स्वराजची पण इथं करून घे. हो होय स्वराज कर. तर त्याच्यामुळं इथं इथं दिसून आलं स्वरा की समोर करतं. पावसाचं वातावरण झालेलं आहे. चल रे लवकर. तर चला कटिंग करून आणू.
मम्मा मनीषा कुठे आहे?
मनीषा मावशी गेली बाबू आता.
तर आम्ही घरून निघ निघालो आणि हा जो ब्लॉग आहे ना हा मागच्या संडेचा आहे. आता उद्या मंडे आहे म्हणजे स्वराला जायला आठ दिवस कंप्लीट होतील, परंतु माझ्या कामामुळे ना व्हिडिओ भरपूर असे लेट होत आहे. तर भरपूर सलूनमध्ये गर्दी होती कारण की संडे होता आणि संडेला सर्व मुलं केस कट करत होतात. तुम्ही इथं बघू शकता स्वरा ही भरपूर अनहॅपी होती, रडत होती आणि तिची अजिबात इच्छा नव्हती केस कट करायची. परंतु कसं आहे ना की जे स्कूल आहे ना तिथं आधीच ऑलरेडी त्यांनी सांगितलं होतं की केस कट करून आणायचे नाही तर आम्ही करू. मग तिला मी सांगितलं समजावून की जर तू माझ्या माझ्यासमोर केस कट केले नाही तर तिथं कसे करतील. आणि ती भरपूर अशी रडत होती, तिचं दुःख तुम तिच्या डोळ्यात दिसत आहे. परंतु कसं आहे, मुली जर मागं येत असतील ना तर ह्या केसांमुळे मुलींची जे मजबुरी आहे ना ते सजणं सवरणं आणि केस, त्या केसामुळे त्या गुंतून जातात. आणि पहिल्यांदा माझी लेकरू रडलेला आहे आणि ते बघून मला खूप दुःख वाटत होतं, परंतु काही पर्याय नव्हता. जे लाईन आपण सिलेक्ट केलेली आहे तिथं लांब केस काहीच नाही हे करावं लागत. तर फायनली स्वराची केस स्वराचे केस कट केलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वराजची सुद्धा कटिंग केलेली आहे. स्वराज तिला समजावत होता रडू नको रडू नको, परंतु स्वरा काही ऐकायला तयारच नव्हती. केस कट केल्यानंतर स्वराला पाणीपुरी ही भरपूर आवडते, म्हणून स्वरा स्वराजला घेऊन मी पाणीपुरी खायला गेलेली आहे. आणि तिथं मग स्वरा एकदम फाय फिट अँड फायनल झाली होती, तुम्ही बघू शकता. मग तिचं वेगळंच हे होतं की चला जाऊ द्या, केट केस कट केलं, थोड्या वेळासाठी रडली, नंतर ती शांत झाली. तर आता तुम्ही मला नक्कीच सांगा तुम्हाला स्वराचा हा न्यू लुक कसा वाटला ते नक्की सांगा. तर घरी जाताना मस्तपैकी मुलांना पाणीपुरी खाऊ घातली स्वराज आणि स्वराने भेळ पण घेतलेली आहे आणि मी सुद्धा पाणीपुरी घेतलेली आहे. आणि स्वराज अजून काहीतरी नवीन मागत होता, कारण कसं आहे स्वरा तिथं गेल्यानंतर आता दोन महिन्यानेच येणार म्हणजे गणपतीच्या वेळेस, त्या, त्या, त्याच्यामुळे तिला म्हटलं जे काही खायचं असेल ते खाऊन घे. तर इथं आम्ही भेळ खात होतो तर चम्मच वगैरे नव्हते, तर स्वराने चम्मच बोलावलेला तुम्ही बघू शकता. आणि स्वरा आता रिअलमध्ये अशी दिसत आहे, असं वाटते माझा मोठा मुलगा आहे की काय. आणि तिला मला म्हणजे एकटक पाहत पाहावंच वाटत होतं, एवढी ती सुंदर दिसत होती. तर कपडे धुवायला लावून दिलेले आहे, बाकीचे कामं तर आमचं फुल टू ब्रेड म्हणजे हे आहे, तर त्याच्यामुळं काही आम्हाला टेन्शन नाही आहे. आणि इथं आता मुलांच्या मस्त्या चालू आहे, बघू शकता. उठून बस स्वरा, पाय बरा आहे ना आता?
हा, थोडा थोडा आहे.
थोडा थोडा म्हणजे मग जायचं आहे की नाही उद्या स्कूलला?
जायचं मम्मा स्कूलला दिलेलं.
आ
मी बी स्कूलला जाईन.
जा जायचं आहे. तर स्वराचा नवीन लुक कसा दिसतोय सांगा नक्की. आम्ही भरपूर असं रडलेलो आहे त्या लुकसाठी, पण ती it's okay. कुछ खोने के लिए काय, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता आहे. आणि फायनली मग स्वराने माझ्यासाठी केस कट केलेले आहेत. तिची तर नव्हती इच्छा, बघा होती का इच्छा? फक्त मावशीची आणि माझी इच्छा होती ना. हम्म, तर अशा पद्धतीने आम्ही केस कट केलेले आहे. आणि बघूया उद्या स्वराला जायचं आहे. जायचं ना? तयार आहे ना? इकडे बघून बोल. जायचं ना? अभ्यास करायचा ना? काय बनायचं आहे?
पोलीस पोलीस पोलीस.
काय बनायचं आहे? आणि तू काय बनशील?
Officer.
Oh my God, officer. कोणत्या ऑफिसचा?
डॉक्टर का.
अरे बापरे. ओके
डॉक्टरचा ऑफिसर असतं काय?
हा असते.
ओके, तर चला bye bye, good night, sweet dream. Video आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, गुड नाईट कर दो दोनों बच्चों.
Bye bye, good good night, sweet
Bye bye. Good night.
Okay friends, bye bye.
dream.
Bye bye. Bye.
Bye.